आज एका माझ्या खूप आवडत्या विषयामध्ये एक चांगला आयोजकाने एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरील आमचे नेते आदरणीय उदयजी सामंत साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय हावरे साहेब व समोर उपस्थित असलेले सर्व उद्योगाचे मराठी उद्योग बंधू आणि भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आम्ही बोलत असतो का आम्ही कधी एकत्र येणार नाही, चांगल्या कामासाठी उद्योगधंदा करण्यासाठी एकत्र येणार नाही, परंतु आयोजकांनी आज ग्लोबल मराठी उद्योजक नावाने आपल्या राज्यातील मोठमोठे उद्योजकांना एकत्र आणण्याचं काम केलं. मला आनंद वाटतोय का ज्यांच्या नावाने आजचा उद्योग पुरस्कार आहे ते आदरणीय कैलासवासी किर्लोस्कर साहेब, का ज्यांनी टोयोटो इंडिया भारतामध्ये आणली आणि आजही टोयोटोची नोंद किर्लोस्कर साहेबांच्या नावाने रजिस्ट्रेशन आहे, हे सांगायला खूप आनंद वाटतो. आज आता मगाशीच आशिष शेलार साहेबांनी उदाहरण दिलं नाना शंकर शेठ. मला अभिमान वाटतो का ज्या जिल्ह्याचा भूमिपुत्र मी आहे ठाणे, त्या जिल्ह्याचे ते भूमिपुत्र असताना त्यांनी उद्योगधंद्यामध्ये इतके नफा कमावला का त्यांनी इंग्रजांनाही व्याजाने पैसे दिले होते का व्यवसायासाठी पैसे दिले होते. असे उद्योगपती आपल्या राज्यातून निर्माण झालेले आहेत. मी इथे बसलेल्या उद्योगपतींना इतकंच सांगेन का आपण प्रामाणिकता ठेवली पाहिजे, मेहनत केली पाहिजे आणि दररोज 12-14 तास मेहनत केल्यानंतर मी आमच्या मुलांना किंवा कार्यकर्त्यांना सांगत असतो का अगदी परमेश्वरालाही यश द्यावंच लागतं, परंतु आपण प्रामाणिकतेने मेहनत करणे ही काळाची गरज आहे. अनेक चढ उतार येत असतात. आम्ही कधीतरी सांगत असतो आमच्या नेते मंडळींना का परराज्यातील लोकांना तुम्ही पाठीशी घालू नका, त्यांना उद्योगधंदा देताना पहिला मराठी माणसाला प्राधान्य द्या. मी अगदी सामंत साहेब सांगतो, मी एका मोठ्या राजकारणी आपल्या नेत्यांना सांगितलं होतं राज्याच्या का तुम्ही पैसे ठेवायला बाहेरच्या लोकांकडे देऊ नका, तुम्ही महाराष्ट्रातल्या माणसांकडे द्या, उद्या त्यांनी परत नाही दिले तरी चालतील, परंतु तो पैसा महाराष्ट्रातच राहील. ज्या पद्धतीने उद्योगधंदा करत असताना आमच्या लक्षात आलं का आम्हाला अधिकारी आपले झाले पाहिजेत, कारण परराज्यातील अधिकारी आले तर तो पैसा आपल्या राज्यातून घेऊन परराज्यात जातात, त्यामुळे आपल्या भूमीतीलच अधिकारी झाला पाहिजे. मी आपल्याला सर्वांना सांगतोय का उद्योगधंद्यामध्ये ताकद किती आहे. एक व्यवसाय करत असताना सामाजिक काम करायला सुरुवात केली का अगदी आई वडील नसलेला मुलगाही UPSC एक्झामपासून एक IPS officer म्हणून केला. ही उद्योगधंद्यामध्ये ताकद आहे दादा त्यांना, कारण आपण दुसऱ्याच्या पैशावर अवलंबून राहून सामाजिक काम नाही करू शकत. आज मला आनंद वाटतोय का आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 हॉस्पिटल आपण उद्योगधंद्याच्या पैशावरती चालवतोय, नफ्यावरती चालवतोय, कारण व्यवसायातून आलेला पैसा हा का आपल्या बापाचा एकट्याचा नसतो, तर या राज्याच्या प्रत्येक नागरिकाचा या दृष्टीने त्याचा चांगला विनियोग केला पाहिजे, या दृष्टीने मी काम करतो. आपण बघायला गेलो शिक्षण क्षेत्रातही आपण मागे पडत होतो, तर सरकार करतंय, सरकारचं काम आपलंही काम आहे या देशाच्या उद्योगपती म्हणून. त्या दृष्टीने इयत्ता 9वीपासून JEE NEET classes सुरू केलेले आहेत आपण. मी अभिमानाने सांगतो सामंत साहेब, लोक बोंबा मारतात का उद्योगधंदे इकडे नेले तिकडे नेले. गुजरातचे विद्यार्थी आज पालघरच्या आपल्या CBSEच्या शाळेमध्ये JEE नीटचं शिक्षण घेतात. जर एका उद्योगपतीने ठरवलं तर काहीही होऊ शकतो. अगदी माझं तर वारंवार बोलणं असतं का अगदी नाव्याच्या दुकानापासून तर अगदी ताज हॉटेलसारख्या व्यवसायापर्यंत प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला माणूस गेला पाहिजे. आपल्या युवकांनी युवतींनी स्वप्न पाहिली पाहिजेत. नोकऱ्या आपण 14% लोकांना देऊ, परंतु 86% व्यवसायामध्ये जगाच्या पाठीवर जिथे व्यवसाय मिळेल तिथे मराठी माणूस गेला पाहिजे, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लावला पाहिजे. अशा प्रकारची स्वप्न मी पाहतोय. आणि मी इथे बसलेल्या उद्योगपतीने इतकंच सांगतोय, मी आलो तेव्हा भाषण साहेबांचं खूप छान चालू होतं का शून्यापासून अनेक वेळा सुरुवात करायला एक वेगळा आनंद असतो. आणि जिथे जिथे तुम्हाला उद्योग व्यवसायासाठी अडचण असेल तर आपल्याकडे उद्योगमंत्री महोदय आहेतच, परंतु एक आपला बांधव म्हणून किंवा एक जिजाऊ परिवार म्हणून मी आपल्या सर्वांच्या सोबत असेल. तुम्ही निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करून व्यवसायाला सुरुवात करा. असा कुठला व्यवसाय नाही आहे का ज्या व्यवसायामध्ये आपण पुढे जाऊ शकत नाही. मी अगदी सांगतोय का आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहेत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मावले आहोत. त्यामुळे आपल्याला ज्यांनी जगामध्ये झेंडा आपला राज्याचा लावला, संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, अशी पावन संतांचे पावनभूमी आपली आहे. त्यामुळे आपण जे जे ठरवू आणि अगदी परप्रांतीय माणसाप्रमाणे झोकून देऊ तर मला वाटतं उद्योगधंद्यामध्ये असेल, CA क्षेत्रामध्ये असेल, न्यायव्यवस्थेमध्ये असेल, IAS IPSमध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला मराठी तरुण तरुण दिसतील हा आशावाद मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आयोजकांचा आभार मानतोय का त्यांनी खूप चांगल्या कार्यक्रमाला येण्याचं मला निमंत्रण दिलं आणि या एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला येऊन मलाही काहीतरी शिकता येण्यासारखे आजचा दिवस आहे. एवढे बोलून मी थांबतो आणि जय जय हिंद, जय महाराष्ट्र.